घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
kankavli शहरातील विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरचा समावेश महात्मा जोतिबा फुले जनआरोग्य योजनेत झाला असून विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमधील महात्मा जोतिबा फुले जनआरोग्य कक्षाचे उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांच्या हस्ते आणि विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर नेमिनाथ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी doctor Vidyadhar Tayshete, retina surgeon doctor Pravin Hankare, बालनेत्रोपचार तज्ज्ञ doctor Mitali Shah, phaco surgeon doctor Saket Kulkarni, doctor Kimiya Wankhede, व्यवस्थापक पूनम जगदाळे आदी उपस्थित होते. विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरचा समावेश महात्मा जोतिबा फुले जनआरोग्य योजनेत झाल्यामुळे मधुमेहावरील नेत्रपटल विकार निदान आणि लेसर उपचार, नेत्रपटल दोषांवर डोळ्यात इंजेक्शनची सोय, रेटिनल डिटॅचमेंट शस्त्रक्रिया, अपघाताने डोळ्याला झालेल्या दु- दुखापतीवर शस्त्रक्रिया, पापणीच्या आजारावरील शस्त्रक्रिया, लासरू अश्रुपिशवीवरील शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रियानंतर उद्भवणाऱ्या दोषांवरील उपचार, काचबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया, डोळ्यांचा तिरळेपणा तपासणी व शस्त्रक्रिया यांचा समावेश महात्मा जोतिबा फुले जनआरोग्य योजनेमध्ये झालेला आहे.
kankavli येथे माननीय जिल्हा शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील सर, विद्याधर तायशेटे सर आणि गोरुले सर आणि आमचे हंकारे सर, किमिया आणि आमचा सर्व स्टाफ. आज अत्यंत आनंद होतोय की आपल्या kankavliमध्ये स्वामी विवेकानंद नेत्रालय दोन हजार आठ साली आम्ही चालू केलं आणि जास्तीत जास्त अद्ययावत जे जे काही डोळ्याच्या शस्त्रक्रियेसाठी लागणारे उपकरणं असतील, साधे ऑपरेशन्स पूर्वी आम्ही एस आय सी एस करायचो, आता फॅको करतो, आता सर ट्रॉपिकल खाली करतो. ऑपरेशन केल्यानंतर एका तासामध्ये पेशंटना आम्ही घरी सोडतो. एक कमतरता होती रेटिना, स्क्विंट, लहान मुलांचे जे मोतीबिंदू असतात त्याचे ऑपरेशनसुद्धा आपल्या इथं व्हावे आणि ह्या योजनेतून व्हावं ह्यासाठी आम्ही प्रयत्न गेले सहा महिने करत होतो आणि त्याला आज मुहूर्त स्वरूप माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन रीतसर झालेलं आहे. आणि आज सर जवळजवळ एक बारा ते तेरा पेशंट वेटिंग आहेत.
म्हणून. आणि ह्या योजनेमध्ये आता हे त्या योजनेचे सगळे त्यांना माहिती आहे, कमीत कमी दहा ऑपरेशन तर व्हायला पाहिजे. तसं आम्हाला मुंबईमध्ये ज्यावेळी गेलो होतो, कंट्रोल होतील का, तर परवाच आम्ही गेलो होतो, मागच्या आठवड्यामध्ये गेलो होतो, नेत्रा मॅडम म्हणून तिथं आहेत, दहा ऑपरेशन तुमचे व्हायला पाहिजेत, आमचा दर आठवड्याला दहा होतील असं त्यांना प्रॉमिस केलेलं आहे. आणि एवढे बॅकलॉग आपल्याकडे आहे. आणि हे जे आहेत हे संपूर्ण जे ऑपरेशन्स आहेत या योजनेमार्फत फ्री होणार आहेत. पेशंटला जाण्यायेण्याचा खर्चसुद्धा आम्ही देणार आहे, जेवणाचे सुद्धा आम्ही पैसे इथं जेवणसुद्धा देणार आहे जेवढे पेशंट असेल. आणि आमचा हे प्रवीण हंकारे सर जे आहेत हे रेटिना स्पेशालिस्ट, म्हणजे मागच्या पडद्यावरचे आजार स्पेशालिस्ट आहेत, ते आमच्याकडे सर्जरी करतील. आणि डॉक्टर मिताली शहा म्हणून आहेत, लहान मुलांचे जे आजार असतील म्हणजे स्क्रीन असेल, डोळ्याच्या बाबतीत फक्त बोलायचं, कंजेनिटल कॅटरॅक्ट असेल, डेव्हलपमेंटल कॅटरॅक्ट असेल, ते सुद्धा इथून सर्जरी आपण करणार आहोत. मी माननीय पाटील सर, आमचे मित्र पूर्वीचे तायशेटे सर आणि गोविल सर, आमच्या ह्या योजनेचे सर्व पदाधिकारी, ह्या जिल्ह्याचे अधिकारी आणि आमचा सर्व स्टाफ यांच्या वतीनं मी ह्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि खरं म्हणजे सरांचा खूपच वेळ होता आज, फारच बिझी होते, पालकमंत्री यांच्यात व्ही सी वगैरे होतं, तरी सुद्धा त्यांनी येणार म्हणून सांगितलं आणि कसले आले, उद्घाटनाला सुद्धा येणार होते. हां, उद्घाटनाला सरांना त्याच वेळेस सुद्धा असंच काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळे उद्घाटनाला सर येऊ शकले नाहीत आणि आमच्या अधीक्षकांना पाठवलं होतं. मी आमच्या संस्थेमार्फत मी त्यांना पुष्पगुच्छ घेऊन
एक मिनिट, त्याला
अरे स्वागत नाही सर, असं या सर या सर मी ॲड करतो. डोळ्याचे जे आजार आहेत ह्या योजनेत बसणारे, आमच्या डोळ्याचं हॉस्पिटल आहे, तर तिरळेपणा प्रामुख्याने जो तिरळेपणा असतो, मुलींचं महत्त्वाचं तिरळेपणा म्हणून लग्न वगैरे बऱ्यापैकी होत नसतं, मग असे तिरळेपणाचे जे पेशंट असतील, मोतीबिंदू, फक्त हे कंजेनायटल मोतीबिंदू किंवा डेव्हलपमेंटल कॅटरॅक्ट जे म्हणतात, म्हणजे लहान मुलांच्या मध्ये जे आढळणारे मोतीबिंदू ते आहेत. आणि मुख्यत्वे म्हणजे पडद्याचे जे आजार आहेत, रेटिना हे ह्याचे जे आजार आहेत ते सर्व ह्याच्यामध्ये कव्हर केले जातात. तर सगळ्या लोकांना मी आमच्या सर्वांच्या वतीनं परत एकदा आव्हान करतो की त्यांनी जे असतील ते कागदपत्र लागणारे, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, ते सर्व घेऊन इथे यावं आणि त्याचा फायदा घ्यावा.
स्वामी विवेकानंद नेत्रालय या हॉस्पिटलमध्ये जी योजना आहे महात्मा ज्योतिराव फुले व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही एकत्रित पद्धतीने जी काम करते त्या योजनेचा आज इथून शुभारंभ होत आहे. हे रुग्णालय आधीपासूनच या kankavli शहरामध्ये कार्यालयीत होतं. त्या ठिकाणी कॅटरॅक्ट व इतर डोळ्यांचे ऑपरेशन होतच होते. त्याप्रमाणे आजपासून या ठिकाणी ह्या जी योजना आहे शासनाची, जी महाराष्ट्र शासन व केंद्र सरकारची जी एकत्रित योजना आहे, त्या योजनेअंतर्गत पण आजपासून या जनतेला इथला लाभ होणार आहे. यामध्ये जे रुग्ण आहेत त्यांचं एम्पॅनल्ड हे या ठिकाणी पण होईल या आरोग्य मित्रातर्फे, तसंच जिल्हा रुग्णा उपजिल्हा रुग्णालय व इतर आरोग्य केंद्र या ठिकाणी त्यांचं एम्पॅनल एम्पॅनलमेंट होणार आहे व ते रजिस्टर झाल्यानंतर या ठिकाणी त्यांना जे आजार या योजनेमध्ये अंगीकृत आहेत त्या सर्व योजनांचं या ठिकाणी मोफत उपचार केले जाणार आहेत. व या ठिकाणी मी आज परत सर्वांना म्हणजे जे विवे-, स्वामी विवेकानंद नेत्रालय यांचे जे अधिकारी, कर्मचारी व डॉक्टर्स या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो.
सर, काय सांगाल, लाभार लाभार्थी जे असतील गरजू त्यांना आपण काय आवाहन करता या निमित्तानं?
नाही,
शासकीय योजनांचा लाभ त्यांनी या माध्यमातून कसा घ्यावा, काय
अ, जे सर्व आता ही जी योजना आहे ही सर्व ही योजना सर्वांना आता सध्या लागू आहे. त्याप्रमाणे सर्व जे लाभार्थी आहेत किंवा रुग्ण आहेत त्यांनी त्या त्या क्षेत्रामध्ये अ, प्राथमिक आरोग्य केंद्र, सब सेंटर किंवा उपजिल्हा रुग्णालय किंवा हे रुग्णालय जे अंगीकृत रुग्णालय आहेत त्या ठिकाणी त्यांनी रजिस्टर करणे व रजिस्टर झाल्यानंतर जे या योजनेमध्ये जे आजार आहेत त्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ घेणे.
विवे विवेकानंद नेत्रालय kankavli हे गेले कित्येक वर्ष आम्हाला रोटरी क्लब मार्फत असो किंवा आम्ही वैयक्तिकरित्या गोरगरिबांसाठी जे गरजू लो लोक आहेत त्यांना कॅटरॅक्ट असो कमी खर्चात त्यांनी आतापर्यंत आम्हाला रुग्णसेवा दिलेली आहे. अशीच ह्यापुढेही या महात्मा गांधी आणि जे दोन्ही जनआरोग्य योजना आहे त्यामार्फत ही अशीच जनसेवा चालू राहील आणि जे जे आजार आता सांगितले त्या त्या आजारांना ती मोफत असणार आहे. आणि मी सर्व गरजू रुग्णांना आवाहन करेन की त्यांनी विवेकानंद ने नेत्रालय येथे येऊन आपलं मोफत ऑपरेशन्स करून घेणे आणि सर्व स्टाफना मी यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.